चला मुलांनो चला. अरे मुलांनो, तिकडे काय करताय? या लवकर. हो मिस. गप्प बसा. अरे मुलांनो, गप्प बसा. इकडे या, इकडे या सर्वजण. हो मिस. सगळ्यांनी गप्प बसायचं. आजी आजोबांना अजिबात त्रास द्यायचा नाही. हो मिस. बर, हे मातोश्री वृद्धाश्रम, येथे वय झालेले आजी आजोबा एकत्र राहतात. आजी आजोबांसोबत नीट राहायचं. हो मिस. त्यांना नीट बोलायचं. हो मिस. नीट वागायचं. हो मिस. दंगा करायचा नाही, कळालं का? हो मिस.
आहो चला लवकर चला, किती उशीर करताय, चला लवकर चला. आलो ग आलो, चला पटापटा. आलो ग आलो. अरे कोण आलंय भेटायला?
भेट आजी आजोबांना.
अग बाई, किती गोड आहे हो, परीच दिसते ग. अग थांब हो, तुझ्यासाठी गंमत आणली आहे. अग दाखव ना ग. फक्त तुझ्यासाठीच आणलंय ग. अग दाखव ना ग. अच्छा, काल मी मागितले तर म्हटली लाडू संपले. हो, मग मला माहित होतं ना, आज 26 तारीख आहे, सुनीता येते लेकरांना घेऊन, म्हणून त्यांच्यासाठी ठेवला होता जपून.
तेवढंच खाय थोडं.
आजी, अगं माझी आजी सुद्धा सेम अशीच लाडू बनवते, अशीच चव असते. मी खूप लहान होती ना, मला आजी आठवत नाही, पण तिच्या हाताची चव मात्र आठवते. प्रेमाची चव साऱ्या जगात सारखीच असते पोरी.
आई म्हणते माझी आजी आजोबा देवा घरी गेले.
ते काय असते ते सांगतो ह तुला. बस बस. अगं ते देवाच्या घरून तुझ्यावर लक्ष ठेवत असतील हं.
तुम्हाला मी लहान असताना माझी तुम्ही या आश्रमात का आहात? तुम्हाला येत नाही का नातवंडाची आठवण?
येते ना, खूप येते. असो हा असो. सुनीता, तू दर महिन्याला 26 तारखेला येतेस आणि तू आम्हाला भेटवायला गोड गोड पाहुणे घेऊन येतेस, म्हणून तर जगतोय बघ आम्ही, नाही तर केव्हाच गेलो असतो. आहो, गप्प बसा तुम्ही, आधी मीच जाणार. अजिबात नाही, आपलं काय ठरलंय, आधी मी जाणार. आपलं असं काहीच ठरलं नाही, आधी मीच जाणार, माझं ठरलंय. माझं पण ठरलंय, आधी मी जाणार.
आजी आजोबा, तुम्ही लहान आहात काय? हे पाहुणे तुम्हाला काय समजतील की हे आजी आजोबा भांडण करतात.
तुला सांगतो सुनीता, कधी भांडण कधी रुसवा दिवस जाण्यासाठी असा विषय मिळतो आणि जगण्याला निमित्त. इथं बघ पोरी, हसते का?
मी लहान असताना माझी आजी माझं तोंड असंच पुसायची.
अगं पोरी, जगात कुठंही जा, आजी आजोबांच्या कौतुकाची थाप आणि पदर हा सारखाच असतो.
तुम्हाला येत नाही का नातवंडाची आठवण? तुम्हाला घरची आठवण येत नाही का?
येते ना, येते ना, खूप येते. आता दोघे एकमेकांचे घर झालोय घर. खरं आहे, तुटलेल्या लाकडावर पाखरं होऊन बसावं तसं होतं बघ तुम्ही आल्यावर.
माई काका, तुम्हीच म्हणता ना मागचं
आठवायचं नाही, जुनं काढायचं नाही.
तुला कसं माहीत हे वाक्य?
माझा बाबा म्हणतो.
अगं पोरी, तू कुठं राहती?
इथेच इथेच पलीकडच्या गल्लीत, ओमकार अपार्टमेंट, ब्लॉक नंबर 204 मध्ये.
पोरी, तुझं संपूर्ण नाव काय आहे?
आसावरी ओम बागडे.
आणि मी आरोही ओम बागडे. आणि तुझ्या वडिलांचं?
ओम अमित बागडे.
अमित बागडे.
म्हणजे तुम्ही आमचे आजी आजोबा आहात का? आजी आजोबा. तुम्ही मला सोडून इथे का आलात? रोज रात्री संध्याकाळी सोसायटीच्या मंदिरात सगळ्यांचे आजी आजोबा यायचे, फक्त तुम्हीच नव्हते.
सगळ्यांचे आजी आजोबा. अगं पोरी, आम्ही घर नाही ग सोडलं. राधा, गप्प बस.
ते काही नाही. चला, तुम्ही चला आता माझ्या सोबत. सोबत आपण आपल्या घरी जाऊ.
नाही बाळा, तू जा आणि आम्हाला भेटायला इथं येत जा.
तुम्ही येता की नाही? नाही तर मी इथंच थांबते.
बाळा, मॉम डॅडा तुझी वाट बघत असतील, ते तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
ते तुमच्याशिवाय राहू शकते ना.
मग मी इथे राहणार. मग मी त्यांच्याशिवाय राहू शकते. मी इथेच राहणार, नाहीतर तुम्ही माझ्यासोबत या घरी.
मिस, प्लीज तुमचा फोन मिळेल का?
हो. अरे, खोटं बोललं की देवबाप्पा कान कापतो. तू तर आमच्याशी खूप मोठं खोटं बोलला. पण मी देवबाप्पाला सांगेल, माझ्या डॅडाचं कान कापू नकोस.
माई अप्पा, माई अप्पा, माई अप्पा, माई अप्पा, माई अप्पा. आम्हाला माफ करा. चला, आपण आपल्या घरी जाऊ. चुकलो आम्ही, आम्हाला माफ करा. आरू असू, तुझ्यामुळे आज आमचे डोळे उघडले. आम्हाला माफ करशील ना?
हो हो. मित्र, ही आजकालची फॅशन झाली, आजी आजोबांना वृद्धाश्रमात ठेवणे व लहान बाळांना पाळणाघरात ठेवणे. तरी हे कुठेतरी थांबले पाहिजे. चला, याची सुरुवात आपल्यापासून करूया. धन्यवाद.